नितेश राणे यांच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल करून अटक करावी या मागणीसाठी लातूरच्या भारतीय जनता पक्ष अल्पसंख्याक मोर्चाच्या वतीनं जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलं. रामगिरी महाराज यांच्या समर्थनार्थ मोर्चा काढून मुस्लिम समाजाबद्दल बेताल वक्तव्य करून दोन समाजामध्ये तेढ निर्माण केल्याप्रकरणी भाजपाचे आमदार नितेश राणे यांच्यावर कायदेशीर गुन्हा नोंद करून त्वरित अटक करण्याची मागणी लातूरच्या भाजपा अल्पसंख्याक सेलच्या वतीनं लातूर जिल्हाधिकारी मार्फत राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, नांदेड पोलीस उपमहासंचालक परिक्षेत्र यांना निवेदन देण्यात आलंय. पक्षश्रेष्ठींनी नितेश राणे यांची पक्षात हकालपट्टी करत निलंबित करावं अशी ही मागणी यावेळी करण्यात आली आहे. यावेळी भाजपा अल्पसंख्याक प्रदेश सचिव मुन्ना हाशमी, लातूर शहर जिल्हाध्यक्ष मोहसिन शेख, सरचिटणीस अमजद पठाण, उपाध्यक्ष रियाज पठाण, किशोर जैन, डॉक्टर नागोराव बोरगावकर आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते.
1 सप्टेंबरला MAHARASHTRA मध्ये माननीय नितेश राणे यांनी नगर येथे ज्या पद्धतीचे विधान मुस्लिम समाजांच्या विरोधात केले, ते आमच्या पक्षाचे आमदार असतानासुद्धा देशामध्ये सर्वात मोठी जी भारतीय जनता पार्टी आहे त्या पक्षाचे एक सदस्य आणि ज्या पद्धतीने त्यांनी वक्तव्य केलं मुस्लिम समाजाच्या विरोधात, ते MAHARASHTRA च्या एक्स मुख्यमंत्र्यांचे चिरंजीव, त्यांचे विचार आचार कसे असावेत त्याचं भान न ठेवता मुस्लिम समाजाच्या विरोधात आम्ही जाहीरपणे निषेध करतो. आणि त्या संदर्भामध्ये आम्ही आमचे शीर्ष नेतृत्व माननीय देशाचे नड्डाजी, आमचे MAHARASHTRA चे अध्यक्ष माननीय बावनकुळे साहेब, देवेंद्र भाऊ, माननीय अजितदादा आणि आमच्या MAHARASHTRA चे मुख्यमंत्री यांनासुद्धा आम्ही आमचे निवेदन मेल केलेले आहेत. अशा प्रकारच्या वक्तव्यामुळं MAHARASHTRA त नाही तर देशामध्ये दोन समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम जर आमच्या पक्षातले आमदार करत असतील तर याचं भान आमच्या श्रेष्ठींनी घ्यावं आणि नितेश राणेसारख्या माणसाला एक तर पक्षातनं बेदखल करावं किंवा त्यांच्यावर गुन्हा दाखल व्हावा, जेणेकरून मुस्लिम समाजामध्ये जो भारतीय जनता पार्टीच्या संदर्भामध्ये पसरलेला भय आहे तो दूर व्हावा. आणि याचं कायमस्वरूपी असे जे विधानं करतात त्यांच्यावरती आमच्या भारतीय जनता पार्टीच्या पक्षाने, प्रशासनाने गुन्हे दाखल करावेत आणि मुस्लिम समाजाला न्याय द्यावा, ही आमची कडकडीची मागणी आहे.
आज भारतीय जनता पार्टी अल्पसंख्याक मोर्चातर्फे नितेश राणेंनी केलेल्या बेताल वक्तव्याचा निषेध आणि त्याच्यावर कडक कारवाई होण्याच्या मागणीसाठी आम्ही आज निवेदन दिलेलं आहे. व या नितेश राणेला हे माहीत नाही की आजही आपली हिंदू मुस्लिम असलेली संस्कृती, हिंदू माता भगिनी आज ही मस्जिदीसमोर आपल्या लहान लेकरांना दुवा पडवण्यासाठी घेऊन येतात आणि कोण कितीही असे बेताल वक्तव्य केलं तर हा हिंदू मुस्लिम मधील असलेला प्रेम कधी तुटणार नाही. आणि हा नितेश राणे हा भारतीय जनता पार्टीच्या संस्कृतीला न शोभणार व्यक्तिमत्व आहे. कारण हा राणेंनी स्वतःचा पक्ष काढला, हे परत बऱ्याच पक्षातून फिरून भारतीय जनता पार्टीत आलेत. कारण भारतीय जनता पार्टी हा सबका साथ सबका विकास मानणाऱ्या लोकांसोबत, मानणाऱ्या विचारासोबत चालणारा हा जगातला नंबर 1 पक्ष आहे. आणि ह्या पक्षातील आम्ही बऱ्याच अडचणीतून आमच्या समाजात जायचा प्रयत्न करतो आणि समाजाला समजवण्याचा आणि भारतीय जनता पार्टीला जोडण्याचा प्रयत्न करतो. पण अशा काही हरामखोर लोकांमुळं आम्हाला समाजासमोर खाली मान घालायला लागते आणि आम्हाला त्याचं उत्तर समाजाला द्यावं लागतं. पण असल्या आम्ही वरिष्ठांना अशीच मागणी करू की असल्या बेताल वक्तव्य करणाऱ्याला त्वरित निलंबित करण्यात यावं आणि त्याच्यावर गुन्हा दाखल करून त्याला जेलमध्ये टाकण्यात यावं.
प्रतिनिधी हारून मोमीन, NTV news Marathi, Latur.